शेतामध्ये छान अशी मस्त मक्याची कणसं यायला लागली की बाजारात सुद्धा ती स्वस्त मिळतात. ती कणसं आणली की त्यापासून दाणे काढून घेतले आणि ते दाणे वाटीने मोजून त्यामध्ये बाकीचे साहित्य सुद्धा मी वाटीने मोजूनच टाकले. त्यामुळे तुम्हाला रेसिपी करायला अगदी सोपी जाईल आणि मस्त असे खमंग खुसखुशीत मक्याचे धपाटे होतील. याआधी मी मक्याच्या धपाट्याची रेसिपी टाकलेली आहे, पण त्यामध्ये थोडासा बदल करून आजची रेसिपी केली आहे. चला तर जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. नमस्कार, मी उज्ज्वला. मला भरपूर असे धपाटे करायचे होते म्हणून मी या ठिकाणी भरपूर कणसं घेतली. आता तुम्हाला किती प्रमाणात धपाटे करायचे त्यानुसार तुम्ही मक्याचे कणसं घेऊ शकता. आता ज्याचे दाणे निघत होते त्याचे मी दाणे काढून घेतले, पण ज्याचे दाणे निघत नाही ते तसेच ठेवायचे नाही, तर असे चाकूने ते काढून घ्यायचे. त्याचे दाणे झटपटही निघतात आणि हाताला त्रास सुद्धा होत नाही. अशा पद्धतीने जे कोवळे कणस आहे त्याचे मी दाणे काढून घेते. आता ही सोलून घेतलेली मकाचे दाणे जी आहे ती मोजून घ्यायची. एखाद्या वाटीने कटोरीने मोजून घेऊ शकता. हे तीन कटोरे भरलेले आहे आणि ही चौथी कटोरी किंवा चौथं बाऊल म्हणू आपण. आता थोडीशी किंचित शिल्लक आहे तर त्याचं काही एवढं गिनतीत नाही धरायचं. चार बाऊल हे दाणे भरले असं समजू आपण. आता याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि वाटून घ्यायचं. आणि वाटत असताना पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. याच्यात जे थोडंसं पाण्याचा अंश असतो त्यातच ते वाटायचे. सर्व मका बारीक वाटून घेतली. आता एकदम बारीकही नाही केलेली, थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे. आता यामध्ये काही निब्बर दाणे होते, काही कोवळे दाणे होते. त्याचं जे टेक्स्चर आहे ते थोडंसं जाड बारीक होतं, ते एकसारखं व्हावं म्हणून त्याला मिक्स करून घ्यायचं. मी नेहमी सांगते, डाळ तांदूळ वाटून घ्या किंवा इतर पदार्थ मिक्सरमधून काढले तसे मिक्स करून घ्यायचं. मस्त अशी याची भरड तयार झालेली आहे. त्यात टाकायचा आता मसाला करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर एक चमचा जिरे, नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही तिखट कसे खाता किंवा मिरची किती तिखट आहे यानुसार ठरवू शकता. आणि यामध्ये लाल तिखट अजिबात घालायचे नाही, आपल्याला तिखटपणासाठी हिरवी मिरचीच वापरायची. एक मध्यम आकाराचा कांदा छोटा छोटा चिरून घेतला. आता याला वाटून घ्यायचं. मस्त असं बारीक वाटून घेतलं सर्व मसाला. आता हा मसाला आपल्याला जे मक्याचे पीठ वाटून घेतलेले आहे त्यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ आणि दोन तीन चिमूट हिंग घालायचा, त्यामुळे धपाटे पचायला सोपे जातात. बारीक चिरून घेतलेली मूठभर कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे याला पाणी सुटते आणि नंतर आपल्याला जे पीठ वगैरे यात घालायचं आहे त्या त्याचं प्रमाण ठरायला सोपे जाते. या कटोरीने चार कटोऱ्या मकाचे दाणे भरले होते, तर त्यासाठी मी पाऊण कटोरी भरून हे हरभरा डाळीचं पीठ घेतलेले आहे. त्यामुळे बाइंडिंग सुद्धा येते आणि छान असा खमंगपणाही येतो. आणि फक्त पाव कटोरी ही गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ अजिबात जास्त घालायचे नाही, फक्त दोन तीन चमचे घालू शकता किंवा असं पाव कटोरी.
तर त्याच कटोरीने एक कटोरी भरून रवा घेतला आणि हा बारीक रवा आहे, जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. आता पूर्ण रवा एकदाच नाही टाकायचा, ते एकदा अर्धा टाकून घेईन आणि बाकीचा लागला तर वापरायचा, कारण कमीत कमी रव्यामध्ये मक्याच्या जे याच्यामध्ये पाणी असतं ते पाणी रवा शोषून घेतो आणि छान असे घट्टसर पीठ तयार होते धपाटे थापायला. त्यामुळे मी रवा वापरलेला आहे. छान असा खुसखुशीतपणा येतो रव्यामुळं. मी आता हे मिक्स करून घेते. अर्धा कटोरी रव्यामध्ये एकदम छान आणि मस्त हे पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्ही मका वाटत असताना किती जाड बारीक वाटली त्यानुसार हे रव्याचं प्रमाण जे आहे ते थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. असं नाही की ठराविकच अर्धी वाटीच लागेल म्हणून, मका निबर किंवा कोळी त्यानुसार हे रव्याचं प्रमाण ठरू शकतं. त्यामुळे एक कटोरी घेतले की त्यातलं थोडं थोडं तुम्ही ॲड करून पीठ तयार करून घ्यायचं. आता याला भिजण्यासाठी ठेवून देऊ पाच एक मिनिटं. हे बघा, रव्याने यातलं थोडंसं पाणी शोषून घेतलं आणि थोडं हे घट्ट झालं. आता याचे धपाटे थापायचे. धपाटे थापण्यासाठी खाली पोळपाट घेतला, त्यावर असा रुमाल पाण्यात डुबून पिळून घेतला आणि धपाटे थापण्यापूर्वी असं थोडंसं पाणी यावर टाकायचं आणि जे बॅटर आहे त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा. फार असा मोठा गोळा आणि मोठं धपाटे नाही थापून घ्यायचं, तव्यावर जाताना ते तुटून जाईल म्हणून. छान असा मध्यम आकाराचा गोळा घेतला, खाली पाणी टाकलं की त्यावर धपाटे थापून घ्यायचे आणि थापताना पाण्यामध्ये हात डुबवून असं मस्त थापायचं आणि फार असं पतलंही करायचं नाही, नाहीतर कपड्याला चिटकून जाईल आणि फार जाडही नाही ठेवायचं. असे दोन्ही टोक धरायचे आणि तव्यावर टाकून द्यायचं अलगद असं. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्या साईडनंही काढू शकता आणि त्या साईडनं काढायचं आहे, मी तुम्हाला दाखवते. आता पुन्हा एक थापून दाखवते. पुन्हा डबल यावर पाणी टाकले की थोडासा छोटासा गोळा घेतला, गोल करून घ्यायचा आणि खाली पोळपाटावर टाकून अशा पद्धतीने थापून घ्यायचा. थापला केला आता पाच छिद्रे पाडून घेते. एक छिद्र, पाच छिद्र, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे छिद्रे कमी जास्त करू शकता. आणि पुन्हा डबल याचे टोक धरायचे आणि तव्यावर टाकायचे. हे बघा, दोन्ही टोकं धरले, असं टाकलं की अलगद रुमाल काढून घ्यायचा. अगदी सोपा आहे. एकदा दोनदा टाकले, प्रॅक्टिस झाली की अगदी सोपं वाटते धपाटे करायला, फार अवघड अजिबात नाही. एक दीड मिनिटं झाले की नंतर त्यातून तेल, तूप, बटर तुम्ही जे वापरत असाल ते असं सोडून द्यायचं आणि मीडियम गॅसवरच हे धपाटे भाजायचे. दोन अडीच मिनिटं झाले की उलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने दोन अडीच मिनिटं भाजून घ्यायचं. म्हणजे एक धपाटा व्हायला साधारणतः पाच ते सहा मिनिटं लागतात मीडियम गॅसवरती. दोन्ही बाजूने धपाटे छान असे खमंग खरपूस भाजले की काढून घ्यायचे. एखाद्या चाळणीत किंवा दुरडीत ठेवा किंवा गरम गरम खायला द्यायचे, अगदी खूप छान आणि मस्त लागतात. आता गरम गरम खायला देत असताना दोन चार व्यक्ती एकदाच बसले आणि करायला एक जण जर असेल तर हे पटपट कसे करायचे, तर ह्या गॅसवरती असे एका बाजूने भाजलं. आता तिकडं रुमाल जायला थोडासा जड जातो दुसऱ्या शेगडीपर्यंत जायला, का हाताने नेता नेता तुटू शकतं, तर दुसऱ्या ठिकाणी तवा ठेवायचा आणि हे जे भाजलेलं थोडंसं आहे तर दुसऱ्या बाजूने ते उलटून दुसऱ्या तव्यावर टाकायचं. अशा पद्धतीने दोन दोन तवे ठेवून तुम्ही झटपट असे धपाटेही करू शकता.
हे बघा, मी तर हे तुम्हाला दाखवण्यापुरते पाच सहा धपाटे करून घेतले. नंतर याला पुन्हा थोडंसं गरम करून खाण्यासाठी दे घेणारच आहे. आता हे तुम्ही कशासोबत खाऊ शकता? दही, चिंचगुळाची चटणी, लिंबाचं आंब्याचं लोणचं किंवा टोमॅटो सॉस. अगदी काही नसेल तर फक्त तसे खाल्ले तरी छानच लागतात, कारण छान असे मस्त झालेले ते खमंग खरपूस तर झालेलेच आहे. सध्या मकाचं सीझन चालू आहे, तर तुम्हाला आणखीन मकाची कोणती रेसिपी बघायला आवडेल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. आणि सध्या मकाचं सीझन चालू आहे, ते एक वेळा अशा पद्धतीने करून बघा. अगदी तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने कराल, कारण खूप छान आणि मस्त होतात हे मकाचे धपाटे. तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडली असेल तर प्लीज खाली दिलेल्या लाईकचं बटन दाबायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.